नमस्कार. आज आमच्या दाणोली हायस्कूलमध्ये शिक्षण सप्ताह साजरा होत आहे आणि त्यानिमित्तानं आजचा हा पहिला दिवस आणि आजच्या पहिल्या दिवसानिमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थी संदेश पाटील यानं एक खेळण्याची लाकडी बंदूक म्हणायला हरकत नाही, ती तयार केलेली आहे. याचा वापर करून आपण लहान सहान प्राणी आपण पळवून लावून देऊ शकतो. ही आम्ही तुम्हाला वापरून दाखवतो. गणितीय कोडी, त्याचबरोबर आव्हानात्मक कार्ड आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी इथं बनवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची काही शाब्दिक कोडी आपल्याला पाहायला मिळतील. काहींनी स्कॉलरशिप सारखी गणिती कोडी तयार केलेली आहेत, ही आपण पाहू शकता. मोठ्या तक्त्यावरती ही गणित लिहून आणलेले आहेत आणि हे उत्कृष्ट असं मॉडेलनं तयार केलेलं आहे. हे पाहू शकता. भरपूर मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी आमच्या या गणिती कोडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. कागदाच्या साहाय्याने इथं कॅरम बनवलेला आहे उत्कृष्ट असं खेळण्यासाठी. त्याच पद्धतीनं हा लुडो आणि ठोकळा हा विशेष करून आहे, ज्याच्यामुळे वर्गमुळात 4 आहेत, ज्याचं उत्तर 2 येतं, 1चा वर्ग आहे ज्याचं उत्तर 1 येतं. या पद्धतीनं वेगवेगळी गणितं घेऊन ठोकळा तयार केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव हनुमंत लक्ष्मण सावंत. मी इयत्ता 9वीत शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव संदेश प्रकाश पाटील. मी इयत्ता 9वीमध्ये शिकत आहे. मी छोटे मोठे प्राणी पळवण्यासाठी किंवा काही असं छोटे मोठे प्राणी, हे आम्ही दोघांनी हे छोटीशी प्राणी पळवण्यासाठी बंदूक केली आहे. त्याचे आम्ही आवाज ऐकवतो.
वेगवेगळ्या भाज्यांचे आणि त्यांच्यापासून होणारे फायदे यांचे तक्ते इथे केले आहेत. सब्जियों का तख्ता हिंदीमध्ये चित्र आणि त्याची माहिती, भाज्या व त्यांचे फायदे, उत्कृष्ट असे चित्र काढलेले आहेत आणि बाजूला त्यांचे फायदे लिहिले आहेत. कडधान्य व माहिती, यामध्ये वेगवेगळी कडधान्य बाजूला चिकटवलेले आहेत आणि बाजूला त्याची माहिती लिहिलेली आहे. हे छान सादरीकरण आहे. अन्न व भाजीपाला, त्याच्यामध्ये आपण त्यांची माहिती आणि महत्त्व बघतोय. त्याच पद्धतीनं तूर डाळ, वाटाणे अशी छानसे तक्ते या विद्यार्थ्यांनी केलेले आहेत.